हे कळत नाही शब्द नाहीत लढलेला आहात आणि जिंकलेला आभार मानायला आपल्या कर्जतचे जे नागरिक आहेत हे मतदार आहेत त्यांचे आभार तर मानायचे आहेत पण आपल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायला खास लोकसाहेबांनी पाठवलेलं आहे मला आठवत जेव्हा गद्दारी झालेली आणि पन्नास खोके जेव्हा पन्नास खोके एक मोके झालं होत तेव्हा वातावरण असं बोलत की आपल्या पक्षाचं काय होणार आपला पक्ष राहणार की नाही राहणार किती लोक जातात किती लोक थांबतात असं सगळं चित्र निर्माण केलं होतं आणि त्यावेळी मला मुसाबर आपण सर्वांना लोक सांगितलं की नेते आपले असतील सभी कोण असतील की असतील की शुद्ध मित्र सगळ्यांना सांगितलेलं की बाहेर पडा आपण जे आपल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात काम केलेलं आहे ते अभिमान वाटण्यासारखं काम केलेलं आहे जनतेला भेटणार जनतेचा आशीर्वाद घेत राहणे मला वाटतं तेव्हा ज्यावेळी काही पहिल्या पाचचा सभा झाल्या होत्या त्याच्यातून बाहेरची मुंबई राहायची पहिली सभा हे आपल्या कर्जत झाली होती तेव्हा जे घंटा बाहेर मुख्यमंत्री आहेत घंटा घ्यायचे नेते मिंदे, ते सुरुला पळत होते आणि त्याच दिवशी बरोबर आपली इथे सभा झाली होती आणि जे वातावरण होतं त्याच दिवशी मी घरी उद्धव साहेबांना सांगितलं होते त्याचा खासदार झालं आणि हे जे वातावरण होतं मी उद्धव सांगितलं होतं की घाबरण्याची गरज नाही आणि ते तर कोण घाबरतच नाही उद्धवसाहेब तर मुळात घाबरतच नाही पण लोक आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र आपल्या सोबत आहे कारण जे आपण काम करून दाखवलेलं आहे आणि कालच शंकराचार्यजी घरी आले होते उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले काल त्यांचं दर्शन घेतलं घेतल्याने आज माझ्या विठोबाचं दर्शन केलं म्हणजे जनता जनार्दनाचं दर्शन केलं आहे हीच आपली बारी आहे महाराष्ट्र स्वाभिमानाची आहे आणि काल देखील त्यांनी सांगितलं होतं महाराष्ट्र बाहेर पण सांगितलं आणि आम्हाला पण सांगितलं आमच्यासोबत जे तिथे काही नेते मंडळी होते त्याला देखील सांगितलं की धर्मात सर्वात मोठ पाप हा विश्वासघाताचं पाप असत त्याच्यापेक्षा दुसरं मुलं कुठलाही पाप नाही आणि जो विश्वासघात करतो तो मुळात हिंदूच नाही आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं कदाचित त्यांनी धर्माचारी म्हणून सांगितलं ना त्यांनी ते काही राजकारणात जात नाही राजकारणावर बोलत नाही पण ते मातोश्री ह्या कारणासाठी आले कारण मंदिर हिंदुत्व सर्व बाळासाहेब ठाकरेंबद्दल असलं त्यांचं प्रेम आणि आदर आणि उद्योजी जे करत आहे ते म्हणजे खरं हिंदुत्व ते सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे घर पेटवणार नाही तर घरात चूर पेटवणार हिंदुत्वच आहे त्यालाच आशीर्वाद द्यायला की घरी आशीर्वाद महत्वाचे कारण आज बोलत तुम्ही जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे खरं आहे त्यांनी तेच सांगितलं की ते राजकारणात बोलत नाही पण धर्मचारी म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वास घाताशिवाय कुठचाही कुठं पाप नाही हे पाप या गद्दारांनी केलेला आहे आणि त्यानं धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत शिकवायचा शिकवायचा पण हा हे जो विश्वासघात त्यांनी केलेला आहे तुम्ही लक्षात घ्या हा फक्त साहेबांसोबत नाही केले ही गद्दारी जी केली आहे फक्त शिवसैनिकांसोबत केलेली नाही ही गद्दारी त्यांनी महाराष्ट्राच्या पाठी खंजीर केली आपण एक टप्पा जो होता महत्वाचा मग जिंकलो ना लोकसभेत आपला विजय झालाच आहे आणि विजय झालाच आहे याचं कारण तुम्हाला सांगतो मग तुम्ही म्हटलं तर ते तुम्ही तसं विजय म्हणून बघा कदाचित तुम्हाला वाटत असेल आदित्य काय बोलत आहे केंद्रात तर भाजपचं सरकार बसलेलं आहे एनडीचं सरकार बसलेलं आहे मग विजय झाला कसा नव्हतं पण तुम्ही आज लक्षात घ्या विजय दोन गोष्टींचा झालेला पहिली गोष्ट म्हणजे जी भाजप मोदी सरकार होती भाजप बद्दल करत होती भाजप सरकार बद्दल तयार होती आज जी सरकार बोलत आहे भाजपचं आपल्या राज्यात आपल्या देशामध्ये ज्याला हुकूमशाही आणायची होती लोकशाही आणायची होती लोकशाहीला समजून टाकायचं होतं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामान होता जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे ते बदलायचं होतं आणि हे नाही आता हे बोलत भाषण आणून बघा भाजपाचे पाच सहा त्यावेळी बोलले होते की आम्हाला संविधान आपल्या महाराष्ट्रात देखील पंकजा मुंडे देखील बोलले होते सगळे टेका की आम्हाला तिथे संविधान बदलायचं आहे त्याच्या विरोधात आपण राहिलो कारण आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आपण सगळे देशभक्त जनता आहोत आपल्याला या देशाचं हित बघायचे फक्त भाजपचं नाही आणि जर चारशे पाच झाले असते चारशे पार्क तीनशे पाच जरी झाले असते तीनशे पार्क पार दोनशे झाले असते तर हे भाजप सरकार स्थापन केलं असतं आणि आज सर्वांच्या घरावर बोरडू जर दाबला गेला असता पण इथे देशाचा मोठा विजय झालेला आहे आपल्या उत्तर प्रदेश मध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल अगदी कुठे इतर सगळ्या राज्यांमध्ये असेल आपण पाहिलं असेल ते वातावरण होतं परिवर्तन घडलं आणि आपण भाजपाला आपलं संविधान बदलण्यापासून रोखलेलं आहे हेच ह्यासाठी लोकशाही आपण वाचवण्याचा प्रयत्न जो करत होतो तो, तो यशस्वी ठरलेला आहे पहिला टप्पा आपण पार केलेला आहे पण आता दुसरा टप्पा देखील तेवढाच महत्वाचा आहे ज्या निवडणुका लागणार आहे महाराष्ट्राची लागणार आहे झारखंडची निवडणूक लागणार आहे हरियाणाची निवडणूक लागणार आहे आणि ह्या तीन राज्यांवर देखील केंद्र सरकारचं भवितव्य खूप आता आधारित आहे मदतरीच्या काळात ममता दिदी घरी ममता दिदी असतील अखिलेश यादव असतील सगळेच आज आपण पहा भाजप दोनशे चाळीस वर जरी असली तरी आपण इंडिया आघाडीचे जे पक्ष आहोत ते दोनशे सदतीस वर आहोत खेळ हा कधीही घडू शकतो आणि केंद्रात देखील आपलं सरकार लवकर येणार पण हे झालं देशाचं महाराष्ट्रात मत बोलायचं झालं तर आपण पहा गेल्या दोन वर्षात आपल्या राज्यात काय वातावरण ठेवलेलं तरी बनवून ठेवले आपल्या राज्यामध्ये जी घटना बाहेर सरकार आणि ही घटना बाहेरच पडत जोपर्यंत हे बाद होत नाही तो पण हे घटना बाहेरच आहे पण जे आपण सतत बोलत आले की संविधान बदलायचं आहे लोकशाही संपवायची आहे त्याचं पहिलं आणि प्रथम उदाहरण म्हणजे महाराष्ट्र आहे आपलं महाराष्ट्र राज्य आहे मला तुम्ही सांगा आपल्या संविधानात कुठेही असं लिहिलंय का की चाळीस गटात चाळीस जेव्हा पळून जातात तेव्हा ते मुख्यमंत्री म्हणू शकतात किंवा मंत्रीपदाची शपथ घेऊ शकतात राजीनामा न देता आणि निवडणूक न लढता असं कुठे आपल्या संविधानात लिहिलाय का मग नाही घटना संविधानाच्या विरोधात त्यांनी कारवाई केली नाही लोकशाहीचा जो विचार केला आपण गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये त्या मुंबई महानगरपालिका पुणे महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका कोणा असेल नागपूर असेल कुठेही ह्यांची महानगरपालिका निवडणूक घेण्याची हिंमत झालेली नाही कारण यांना भीती सतत वाटत आहे ते महाविकास आघाडी जिंकणार आणि हे आपण पाहिलेलं आहे की सगळ्यांच्या मनात आहे ते त्यांच्या मनातली भीती आहे भाजपाच्या मनातली भीती पण लोकशाही आपल्या महाराष्ट्रात संपवलेली आहे संविधान बाजूला ठेवून काम चाललेलं आहे आणि जे काही वातावरण आपल्या राज्यात होतं आपल्याला सांगितलं जायचं की आता महायुती जे काय आहे ना ते महायुती सांगतात आम्ही जगातले सर्वात मोठे पक्ष बरोबर आहोत भाजप म्हणजे तुम्ही बघा जगातला सर्वात मोठा पक्ष मानणारा स्वतःला असा पक्ष आहे जास्तीत जास्त इलेक्टोरल बॉन्ड कोणाकडे होते बीजेपी जास्ती, जास्तीत जास्त पैसे कोणाकडे होते यंत्रणा सगळी ईडीआय कोणाकडे होती पोलीस कोणा चालत होते निवडणूक यंत्रणा कोणा चालत होती सगळं भाजपकडे असताना देखील जगातला सर्वात मोठा पक्ष पण नऊवर आलेला आहे लोकसभेच्या सीट मध्ये आणि आपण ज्याने तरी संपायचा प्रयत्न केला आपले चाळीस गद्दार पळवले बारा खासदार पळवले मुंबई मुंबईसारख्या शहरामध्ये साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास ददर्शक पळवले सगळं काही पडून देखील आपण पण नऊवर हो, आहोत आणि जगाचा सर्वात मोठा पक्ष पण आपल्या जवळचा आहे हा हे मातीचा जवळ माती साधू सरपंच आहे ही भूरी बीर आणि आपण पाहत असाल आज जे वातावरण बनलेलं आहे कदाचित आपल्याला वाटत असेल की दोनच महिने राहिले तीनच महिने राहिले निवडणुकीला पण निवडणूक ही प्रत्येकाच्या मनामध्ये सुरू झालेली आहे कारण आता पण ही निवडणूक जिथे मुंबईत असो कुठेही असो मी जिथे जातो कोणाच्या लग्नात असो कुठले असो सगळे उद्धव साहेबांना येऊ सांगत आहेत उद्धवजी वोटिंग किया आहे आम्ही तुम्हाला उद्धवजी मतदान केलं तुम्हाला डोळ्यासमोर आणि तुम्हाला पुन्हा एकदा नोव्हेंबर मध्ये तुमचं सरकार बसवायलाच लागेल महाविकास आघाडी सरकार बसवायला सगळं ठरलेलं आहे आहेत ना आमच्या वरळीमध्ये देखील आहे सोसायटी ज्या जे आम्हाला वाटायचं आधीपासून की नाही आपल्या बाजूने कधी येऊ शकत नाही शिवडीमध्ये आहेत अनेक मतदारसंघात आहेत आपल्याला साधारण पदाधिकारी म्हणून वाटतं जेव्हा आपण मतदानाच्या नोंदणीसाठी जातो किंवा प्रचारासाठी जातो किंवा मतदानाच्या दिवशी मतदार उतरवायला जातो हा खास करून तुम्हाला पण अनुभव आला असेल एखादा बंगला दिसला एखादा तुम्हाला आपल्याला काही वेगळ्या सरांचे लोक दिसले की आपल्याला वाटतं हे आपले मतदारच नाही पण आज तुम्हाला सांगतोय मी हे देखील आपले मतदार झालेले आहेत कारण आपली अडीच वर्ष महाविकास आघाडीची आणि ह्या महायुतीची दोन वर्ष जर तुम्ही पाहिली तर आज महाराष्ट्राची हाल करून ठेवलेले आहेत महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा आम्हाला कशायचं हे चित्र आहे निधी जी तुम्ही सांगत होता तुम्ही सतरा हजारचं कदाचित पंचवीस हजारचं मिळेल मी तुम्हाला सांगतो इथे महाविकास आघाडीचं सरकार जे येईल इथे कर्जतला

पेक्षा वेळेस पूर्ण बळ वापरेल पुढचे तीन महिने या घटनाबाहेर सरकारला खोके सरकारला चाळीस अलिबाबा चाळीस स्टोर त्यांना सगळ्यांना फक्त माहिती आहे की त्यांचा हरण जे आहे ते लिहून ठेवलेलं आहे पक्का आहे त्यांची हार पक्की आहे आणि म्हणूनच ते सगळं जे काही चलकपट आहे ते वापरायचा प्रयत्न करतील ते सगळं काही घरोघरी येऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करतील तुम्ही विकले जाणार आहात कोणी महाराष्ट्राचा स्वाभिमान तुम्ही कोणी विकणार आहात महाराष्ट्राचे जे हाल झालेले आहेत त्याच्यावर तुम्ही कोणी शिक्कामोर्तम करणार आहात नाही करू हे नाही समजलं तर धमकायचा प्रयत्न करा तुमच्यावर कुठे केसेस टाकण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला धमकी देण्याचा प्रयत्न करणार कोणी घाबरणार आहे इथे कोण आहेत का हरकत घाबरणार असतील तर इथे कोणाला जागा नाही ते तुम्ही मग जा दुसऱ्या पक्षामध्ये इथे सगळे शिवसैनिक आहेत तिथे इथे महिला आघाडी बसलेली कोणी घाबरत नाही तुमच्यामध्ये आला जर कसं की मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भेटलो आणि तुम्ही देखील तेच सांगितलं होतं की पाठवून वाक करून गेला समोर आलं असतं तर घेतलं असतं शिक ही घेतली कोणाला सोडायचं नाही पण आज तुम्हाला सांगत जाणं गरजेचं आणि तेवढंच काम करणं गरजेचं आहे तर आता हे खोटे आप पसऱ्याला लावणार हा एक तो येतो सोमणार सोनार यांचं सरकार बनत नाही ह्यांचे आमदार निवडून येणार नाही आणि याचं पुढे काही चालणार नाही महाराष्ट्राला हकलवणार आहे ही शपथ घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आज आपण पाहतो नाही हे जे काही अर्थसंकल्प साधून झाला एक निवडणुकीच्या आधी अर्थसंकल्प सादर झाला अंतरिम अर्थसंकल्प ज्याला काहीच अर्थ नव्हता आणि मग पुन्हा एकदा ताजं वाटण्याचं कार्यक्रम झाला पण आज महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ह्या खोके सरकारने करून ठेवलेली आहे जेव्हा केव्हा आपण वाचतो की आम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चरवर भर सुद्धा आहे की बघण्यासारखं नाही एक सुद्धा रस्ता बघण्यासारखं नाहीये आहे त्यांचं काम होतं त्यांच्या बिल्डर लोकांसाठी होतं त्यांच्या मित्र कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी होतं लोकांसाठी जनतेसाठी दोन वर्षामध्ये एक तरी काम यांनी केलेलं दाखवा एक तरी विकासाचं काम यांनी केलेलं दाखवा एक तरी जनतेचं काम यांनी केलेलं दाखवा की मला एक तरी योजना आहे जी अनलिमिटेड घोषित केलेली आहे ती मध्ये कुठेही कोणी पैसे न खाता पूर्ण केलेली दाखवा सगळीकडे आपण बघतोय टीव्हीवर बघतो आपण व्हॉट्सअपवर बघतो आपण फेसबुक वर बघतो युट्यूब वर बघतो सगळीकडे पैसे खाण्याचं काम चाललंय महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे मुंबई लुटण्याचं काम चालू आहे पण कोणी ते महाराष्ट्रात काम काय चांगलं आणू शकतं याच्यावर विचारच केलेला नाही आणि आठवण करत त्याच आपल्या मोर्चाची महावळ तालुक्यात महावळ जिल्ह्यात आपण काय महावळ तालुक्यात आपण काय केलं वरती आपण नितीनजी आपण तो मोर्चा काढलेला संजूजी आपण पण त्याचा प्रसार केला त्यावेळी मला आठवत तिथे वेदांचा पक्ष आपण सगळे आलो तर अनेक लोक आपण आलो होतो स्थानिक पोलिटिकलचे पदाधिकारी होते पण वेदांता बॉक्स कोण असेल एअर बस पार्क असेल एअर बस टाटाच असेल बनवे पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल आता टेस्टाची कंपनी असेल हे सगळं काही इकडे तिकडे पाठवायचं गुजरातला पाठवायचं पण महाराष्ट्रात कधी काही येऊ दिलं नाही आणि तो दिवस पण आठवा जेव्हा मेंदे बोलले होते की आता वरतून फोन आला आम्हाला प्रधानमंत्री मोदींचा वेदांत बॉक्स कोण आणि गुजरातला पाठवलं असेल तरी आम्ही वेदांतापेक्षा मोठा प्रकल्प या महाराष्ट्र राज्याला देऊ आलाय कधी मोठा प्रकल्प मुंबईमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे कोणाला नाव माहिती का त्यांचं नाही माहिती मला पण माहीत नाही पण मध्य प्रदेशचे मी होल्डिंग वगैरे इन्व्हेस्ट इन मध्य प्रदेश इन्व्हेस्ट इन मध्य प्रदेश मध्य प्रदेश मध्ये या मध्य प्रदेश पे या इन्व्हेस्टमेंट करो उद्योगपतीला भेटले मुंबईतले उद्योगपतीला भेटले महाराष्ट्रातले उद्योगपतीला भेटले ठीक आहे का मध्ये तरी मागच्या वर्षी उत्तर प्रदेश मध्ये या यावेळी मध्य प्रदेश मध्ये आले त्यांचं ते का नाही ते दुसऱ्या राज्यांमध्ये जाणं आणि असे उद्योगपती त्यांच्या राज्यात घेऊन जाणं गुंतवणूक त्यांच्या राज्यात घेऊन जाणं पण तुम्ही मला सांगा तुम्ही कधीतरी असं ऐकलंय का की महाराष्ट्र राज्याचे घटकाबाहेर मुख्यमंत्री कुठच्या तरी दुसऱ्या राज्यात गेले आणि तिथून उद्योगपतीने इथे महाराष्ट्र आणला गुंतवणूक आणली ऐकलंय कधी नुसतं डोकं एकाच मार्गे चालतं फोडाफोडी कशी

त्यांचं पक्षाचं फंडिंग पॅकेज चालू आहे पण महाराष्ट्रासाठी जसं आता चंद्रबाबू नायडू असतील नितीश कुमार जे असतील त्यांनी बिहारसाठी असेल किंवा आंध्र प्रदेशसाठी असेल सांगितलं आम्हाला स्पेशल पॅकेज द्या तसं महाराष्ट्रासाठी पॅकेज आलेलं आहे नाही मग गिफ्ट सिटी असेल मुंबईतून हलो इथे गुजरातला नाही मग का असं मुंबईत नव्हती गिफ्ट सिटी आपली मागणी आहे की हा केंद्रीय अर्थसंकल्पात गिफ्ट सिटी सारखा आम्हाला देखील इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर द्या मुंबईत द्या एम एम मध्ये कुठे द्या कर्जत

महाराष्ट्र आपलेच पैसे टाकतो आपण पण कधी केंद्र सरकारकडून आपल्याला असे काही मदतीचा हात आलेला नाही हे जीएसटी पण आला आणि मागच्या वर्षी तिथे बोललं होतं की वानखेडीची फायनल तिथे अहमदाबादला हलवली होती किती लोकांनी माझं ट्विट बघितलं आता जी मुंबईत गर्दी झाली आज बीसीसी ला त्या दिवशी पण सांगितलं होतं मुंबईतून वानखेड्यातून वर्ल्ड कप ची फायनल हळवण्याची करू नका पण तुम्ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला महाराष्ट्र संपायला निघाले महाराष्ट्रात चिखल फेक करून चिखल वाढवला निघाला ना तुम्ही किचकडे ही कमल घेतलाय ही जी तुमची भूमिका आहे तो चिखल आम्हाला साफ करायचा सा, आहे आणि म्हणून ही महाराष्ट्राची जनता आता एकवटलेली आहे येणाऱ्या विधानसभेत पूर्ण स्वच्छता मोहीम आम्ही राबवू स्वच्छ भारत आम्ही राबवू आणि या महाराष्ट्रातून महायुती सरकार जे काही घटना बाहेर महाराष्ट्र लुटणार सरकार आमच्या डोक्यावर बसवलेलं आहे त्याला आम्ही दूर केल्याशिवाय राहणार नाही ही शपथ आम्ही आता दूर पुढे निघत असताना हे वेगवेगळे प्रकार आता करतील आपल्याला धर्माधर्मा मी लोकसभेचं सांगितलं होतं आणि सांगत भाग निर्माण करण्याचे प्रयत्न करतीलच भाजप हे आपल्याला माहिती त्यांच्या मध्ये आहे की निर्माण डिवाइड रूल आपण बघतोय अनेक ठिकाणी जाती जातीमध्ये पण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे पण हे सगळं होत असताना माझा त्यांना पहिला प्रश्न हा पडतो की सगळं तुम्ही आमच्यासाठी आम्हाला फसवण्यासाठी तुम्ही काय जे वाद निर्माण करत आहात

साडे सतरा लाख तरुण तरूं तरुणींनी नोकऱ्यांसाठी अप्लाय केले पोलीस भरतीमध्ये साडे सतरा कुठे ना जोगेश्वरीच्या पुलाच्या खाती गोरेगावच्या पुलाच्या खाती म्हणजे तुम्ही विचारच करू शकत नाही की आज महाराष्ट्रात चाललंय कुठे आणि उद्याकडे जर सरकार बसलं त्यांच्या पश्चव आपण बळीपट सरकार डोक्यात बसलं पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मंत्रालय देखील हे मुंबईतून गुजरात एका बाजूला असं महायुतीचं एका बाजूला असं भाजपचं सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला जे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती आहे विश्वासू व्यक्ती आहे ज्यांच्यावर उद्योगपती पण विश्वास ठेवतात शेतकरी पण विश्वास ठेवतात महिला देखील विश्वास ठेवतात आपले कामगार वर्ग देखील विश्वास ठेवतो की हा माणूस आपल्याला कधी फसवणार नाही महाराष्ट्र हिताचाच विचार करेल देश हिताचाच विचार करेल तुम्ही मला सांगा तुम्ही कोणाच्या बाजूने उभं राहणार उद्धव बाळासाहेब ठाकरे की महायुतीसोबत राहणार भेटणार नाही पण भाजपचं घर भेटायला लागेल केलं <tod>